आणि बायकोलेच म्हणते वरतून का भोकणी आहे तू, तुले दिसत नाही. अर्ध्या बाया, अर्ध्या जास्त बाया म्हटलं ह्या माणसाच्या दारूपायी पिसळून गेल्या. कोणी माईच्या गावले चाललं जाते तर कोणी बॅगा भरून कुठं चाललं जाते, निघून चालले जाते, सोडून चालले जाते नवरे.
का व? काय करून राहिली?
दिसत नाही का तुम्हाला काय करून राहिली तर?
अहो त्या बाई चड्ड्या कुठं ठेवल्या? पुरं घर मी पाहून आलो, किती वेळ धुंडून आलो अर्धा घंट्यापासून, अजिबात दिसून नाही राहिल्या ना. एक तर दोन तीन चड्ड्या होत्या, त्या गोट्यावर घासो घासो पुऱ्या फाडून ठेवल्या त्या. दाखव ना मला, दाखव ना आता. किती वेळचं पाहून आलो मी, मला कामाला जा लागते ना. काय कुठे ठेवते समजत नाही मला सर. काय चड्ड्या कुठे ठेवल्या आणि काय नाही, दिमाग खराब झाला.
म्हणजे तुमचे कपडे बी मीच धुत जाऊ आणि तुमच्या चड्ड्या बी मीच पाहून देत जाऊ, म्हणजे मी घरातले मोलकरीण नाही काय? मोलकरीण सारखं असतं समजता मले.
का व? तुले म्हटलं तर बातच राग येते. पण एक लाडा नवसाची चड्डी होती, ते बी कुठं हरपले, ते बी तू दाखवून नाही राहिली, मलाच गोष्टी सांगून राहिली काय अजून? हा, तुला समजत नाही काय?
पहा बरं, तुम्ही साठवा, तुम्ही साठवा, तुम्ही कुठे ठेवली तर विचार करून बोलत जा मले. मग मले मनाचं नाही कसं केलं स्वातीनं म्हणून. पहा तुम्हीच कुठे ठेवली तर.
हो दाखव ना, दाखव ना, वाख्या तोंडे भोकण्या डोळ्याचे, दाखव ना लवकर माझी चड्डी. माझ्या दिमाग खराब झाला ना तर तुला सांगतो मग पाहिजे मग. भोकण्या डोळ्याचे एक वस्तू जागा ठेवत नाही, कुठं ठेवतो तो.
तुम्ही मलेच भोकणी म्हणून राहिली. हा, मीच भोकणी आहे. आता तुम्ही सांगा, तुम्ही रात्री कोणती पेले होते सांगा पटकन.
काही नाही बा, रात्री मी टँगो पेलो होतो.
काय तुम्ही टँगो पेले होते म्हणूनच तुमची चड्डी खांद्यावर टांगली आहे. हो, आत्ता लक्षात आलं मायावाल्या.
अरे, दिसली बा, दिसली माझी चड्डी, बरं झालं दिसली. नाही नाही, कर तू कामं करते, अरे कर कर कर, माझ्याच लक्ष नाही, कर कर, काही विषय नाही, तू कर कर कामं कर, नाही चुकलं.
काय विचित्र दारू आहे रे बाबा माणसाची. खांद्यावर घेते चड्डी टांगून आणि सारं घर घुमून येते आणि बायकोलेच म्हणते वरतून का भोकणी आहे तू, तुले दिसत नाही. अर्ध्या बाया, अर्ध्या जास्त बाया म्हटलं ह्या माणसाच्या दारूपायी पिसळून गेल्या. कोणी माईच्या गावले चाललं जाते तर कोणी बॅगा भरून कुठं चाललं जाते, निघून चालले जाते, सोडून चालले जाते नवरेले. लेकरं घेतले खांद्यावर का चालल्या बायका. काय करणार आहे? तरी या माणसाले अकला येत नाही. मी बी लय पिसळून गेली आहे म्हटलं, पण मी जाऊ कुठं? काय करावं, सोडूशा बी वाटत नाही माणसाले. बायका जर गेल्या ना तर माणसाचे असे हाल होते म्हटलं, खायला नाही भेटत, निरे पिऊन नाले झोपले राहीन. म्हणून विचार करावं लागते अशा बेवड्याचा.